देण्याचा प्रयत्न केला आहे आणि तशा प्रकारची नोटीसही बजावलेली आहे. मात्र अजूनही ते स्वतः त्या ठिकाणी बोलतात. जरांगे सर, जरांगे सर, आता आपण आता आपण आता मला एक सांगा, मुख्यमंत्र्यांचा फोन येणार होता, मुख्यमंत्र्यांचा फोन आला का?
कोण म्हणलं येणार होता? नाही आला. येणार ना. फोनवर काय करायचंय? कृती पाहिजे साहेब. आम्ही स्वतः त्यांना विनंती केली, शिंदे साहेबांना, दोनही उपमुख्यमंत्री साहेबांना यायचं, यावं. अजितदादांनी अजितदादांनी यावं, अजितदादांनी यावं, अजितदादांनी यावं, फडणवीस साहेबांनी सुद्धा यावं.
मी एक तुम्हाला थेट प्रश्न विचारतो तुम्हाला, जर मुख्यमंत्री तुम्हाला भेटायला आले किंवा त्यांनी जरी फोन केला, थेट प्रश्न आहे, तुम्ही त्यांच्या बोलण्याला सकारात्मक प्रतिसाद देणार आहात का?
सात महिने दिला त्यांनी, मला भेटायला नाही यावं. हा समाज, हा जनता त्यांची, ही दैवत आहे त्यांच्यासाठी, पालकत्व त्यांच्याकडे आहे. माझी सरळ IBN Lokmat च्या माध्यमातून विनंती विनंती करतोय मी पहिले समाजासाठी, आमच्या चर्चेचे दार खुले आहेत, बंद नाहीये. तुम्ही या, याला त्याला पाठवण्यापेक्षा ते आल्याला माणूस तुमच्याकडेच येतोय प्रश्न आमचे घेऊन, त्यापेक्षा तुम्ही मालक आहेत.
बरोबर आहे.
मुख्यमंत्री शिंदे साहेबांना स्वतः या, देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा या आणि अजितदादांनी सुद्धा या.
अच्छा,
मालक तुम्ही, तुम्ही या, चर्चा करा आणि आमच्या मागणीप्रमाणे तोडगा काढा. आम्हाला वेठीस धरू नका, ही जनता तुमची आहे, आम्हाला मुंबईची हवस नाही, आम्हाला न्याय पाहिजे.
तुम्ही आंदोलन थांबवताय आले तर आंदोलन थांबवताय?
आले तो नाही, ते आमच्या मागणीचा मार्ग काढा.
अच्छा
येऊन काय ते एक मिनिटात येते मग आमचा मार्ग काढा आणि आमचे सगळे ज्या मान्य मागण्या आहेत त्या मागण्या त्यांना माहिती आहेत, त्या सोडवा, तोडगा काढा.
अच्छा,
आम्हाला मुंबईला यायची हवस नाही. हा
मुख्यमंत्री तुम्हाला फोन करणार आहेत, फोन करणार आहेत तुम्हाला, ही खात्रीशीर बातमी आहे. काय नक्की
नाही मग मला नाही माहिती, पण त्यांचं शिष्टमंडळ येणार आहे हे मला सांगितलं. त्यांचे सकाळी आलेल्या शिष्टमंडळाने काही मंत्री महोदय आणि सचिव बांधव येणार आहे अशी माहिती. या आमचे दार उघडेत, परंतु आमचं म्हणणं आहे यांना
तुम्हाला रस्ता बदलण्याची विनंती जे करणार आहे ते तुम्ही मान्य करणार आहात?
मला माहित नाहीत नऊ रस्ते कुंकडे तिकडं, मी समजा मान्य केलं, मी जर हा म्हणलो आणि ते तिसरीकडे जात असला तर, त्यामुळे ते आयोजक आमचे जे ते ते आणि आमचे हे पोलीस बांधव ते एकत्र गेले. म्हणलं तुम्ही तुमचे
तुमच्याकडे सकाळी प्रस्ताव आला होता, तो तुम्हाला मान्य?
काय याचा
या संदर्भातला प्रस्ताव तुमच्याकडे सकाळी आला होता. आपण बघा त्यांच्याशी चर्चा आपण कंटिन्यू करणार आहोत. ते थेट उत्तर देत आहेत, ते सकारात्मक उत्तर देत आहेत. आपण बघत असाल मनोज जरांगेंचं स्वागत या ठिकाणी होतंय, महिला औक्षण करतात. तुमचं तुम्हाला सकाळी लोणावळ्यामध्ये जो प्रस्ताव आला होता तो तुम्हाला मान्य?
कोणचा पण नाही नाही, तोच प्रस्ताव माझाच आहे.
तुम्हाला शिष्टमंडळ भेटलं? अच्छा अच्छा
तेच ते डबल विचारतात, ते तेच ते डबल विचारतात, तेच ते डबल विचारतात.
अच्छा,
आणि म्हणलं मग काय आणलं? आम्हाला वाटलं तुम्ही केसरकर साहेब म्हणले होते काल मीडियात की गुलाल बहुतेक लोक लोणावळ्यातच उधळण असं बोलले होते ते. मला वाटलं जी आरच आणलेत, शासन निर्णय कायदाच पारित केलाय. ते म्हणले ते घेऊन येणार आहे. म्हणलं मग काय आम्ही आम्हाला इतक्या मग आता ते घेऊन येणार म्हणलं, ते आल्यावर बघू, असं झालेलं, बाकी काय नाही.
तुमचं माइंड सकारात्मक आहे, माझा सकारात्मक निर्णय व्हायला पाहिजे.
म्हणून तर विनंती केली, विनंती शब्द वापरलाय मी. मुख्यमंत्री साहेब शिंदे साहेबांना, अजित फडणवीस साहेबांना आणि अजितदादांनी प्रत्यक्ष यावं, मालक ते आहेत, ही जनता दैवत त्यांची आहे. तुम्ही जर आमच्या मागण्याप्रमाणे तोडगा काढला तर हीच जनता तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचत.
एक गंभीर प्रश्न आहे, एक अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे. उद्या सव्वीस जानेवारी आहे आणि तुम्हाला अतिसंवेदनशील शहरामध्ये तुम्ही प्रवेश करताय. तुम्हाला माहिती आहे त्या शहरातलं काय परिस्थिती असते, म्हणजे जास्त लोक गेली तर तिथं सेन्सिटिव्ह प्रकार घडू शकतो. मागच्या वेळेला घरं जाळण्याचा प्रयत्न झाला, त्यावेळेस तुम्ही स्पष्टपणे सांगितलं की ते आमच्या लोकांनी केलेलं नाही, ते तर कोणी अन्य लोकांनी केलेलं असेल. मुंबईमध्ये अशी शक्यता जर घडली तर मग याला जबाबदार कोण असेल? तुम्हाला काय वाटतं या सेन्सिटिव्ह प्रकारापासून थोडासा सकारात्मक प्रचार द्यायला हवा? अत्यंत मुंबई पोलिसांनी परवानगीही नाकारलेली आहे.
नाही, ते तर अन्याय आहे, त्याला अन्याय म्हणतात. आमरण उपोषण संविधानाने दिलेला अधिकार आहे, तो प्रत्येकाला आहे. शांततेत आंदोलन करणं, सगळे सगळे शांततेत. या गाडीत का दगड आहेत काय? खायचं प्यायचं साहित्य आणलेलं आहे. आमरण उपोषण करतोय त्यांना.